नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मित्रांनो, खूप लोकांना सकाळ सकाळी बेड टी पिण्याची सवय असते. सकाळ सकाळी चहा किंवा कॉफीचं रुटीन जवळपास सगळ्यांच्याच घरात बघायला मिळतं. पण जर चहा किंवा कॉफीच्या ऐवजी कुठली हेल्दी ड्रिंक घेतली तर तुमचं आरोग्य तर चांगलं राहीलच, पण तुमचा संपूर्ण दिवस देखील उत्तम जाईल. अशाच एका हेल्दी ड्रिंक बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, जे बनवायला खूप सोपं आहे आणि आरोग्याला देखील खूप सारे याचे फायदे मिळतात. मी बोलत आहे जवळजवळ प्रत्येक घरात मिळणाऱ्या मेथीच्या पाण्याची. बरोबर ऐकलं, मेथी फक्त खाण्याची चवच वाढवत नाही तर तुमच्या आरोग्याला देखील भरपूर फायदे मिळवून देते. जर मेथीच्या पाण्याचं बोलायला झालं तर हे बऱ्याच अशा औषधी गुणांनी परिपूर्ण आहे आणि जर याला सकाळ सकाळी उपाशी पोटी प्यालत तर त्याचे दुप्पट फायदे मिळतात. तर चला पहिल्यांदा तुम्हाला मेथीचं पाणी बनवण्याची योग्य पद्धत सांगते आणि मग हे पण जाणून घेऊया की कसं याला आपण तीन वेगळ्या वेगळ्या पद्धतींनी ड्रिंकच्या स्वरूपात सेवन करू शकतो. बाउल किंवा कप मध्ये 1 चमचा मेथी दाणे टाका, त्यात पाणी टाका आणि रात्रभर भिजून ठेवा आणि सकाळी तुम्ही याला गाळून प्या. बस, तुमची ड्रिंक तयार आहे. सकाळी याला उपाशी पोटी तुम्ही पिऊ शकता. दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही 1 चमचा मेथीच्या दाण्यांना तव्यावर तेल किंवा तूप टाकून हलकसं भाजून घ्या. आता भाजलेल्या मेथी दाण्यांची पावडर बनवा आणि त्याला तुम्ही 1 ग्लास गरम पाण्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि सकाळी उपाशी पोटी चहा किंवा कॉफीच्या ऐवजी याचं तुम्ही सेवन करू शकता. तिसऱ्या पद्धतीत तुम्ही 1 चमचा मेथीच्या दाण्यांना गरम पाण्यात 2 ते 3 मिनिटं उकळवून घ्या. याला 10 मिनिटे झाकून ठेवा आणि मग गाळून पिऊ शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मेथीच्या पाण्यात थोडंसं मध टाकून देखील पिऊ शकता. चला तर आता जाणून घेऊया की मेथीचं पाणी सकाळ सकाळी उपाशी पोटी पिण्याचे काय फायदे असतात ते. जर तुम्हाला डायजेशन मध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा बद्धकोष्ठता असेल तर सकाळी उपाशी पोटी मेथीचं पाणी पिण्याने तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो, कारण मेथीच्या दाण्यांमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. मेथी किंवा मेथीच्या पाण्याचं सेवन तुमच्या मूत्रपिंडांची कार्यक्षमता वाढवून कॅल्सिफिकेशनच्या प्रक्रियेला पण स्लो करतं. याने तुम्हाला किडनी स्टोन होण्याची शक्यता कमी होते. या व्यतिरिक्त मेथीचं पाणी अँटीऑक्सिडंट लेवल वाढवू शकतं, जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करून मूत्रपिंडाच्या कार्यात सुधारणा करू शकतं. मेथीच्या अर्कात अँटी इन्फ्लमेटरी गुण देखील असतात, जे सुजेला म्हणजेच इन्फ्लेमेशनला कमी करतात. याने एडेमा आणि सांधिवातासारख्या सुजेशी संबंधित समस्यांची शक्यता खूप कमी होते. मेथीचे अर्क कोलेस्ट्रॉल पण कमी करतात. याचबरोबर मेथीच्या पाण्यात हायपोग्लायसेमिक पदार्थ असतो, जो ब्लड शुगर कंट्रोल करतो. मेथीच्या दाण्यांच्या अर्काला जुन्या काळापासूनच मधुमेहाच्या औषधाप्रमाणे वापर केला जातो. यावर आपण म्हणू शकतो की मेथीचं पाणी पिण्याने मधुमेहाच्या स्थितीवर काही प्रमाणात तर सुधारणा होऊच शकते.
पण तुम्ही तुमच्या डायबिटीजसाठी ऑलरेडी जर गोळ्या औषधं घेत असाल तर याचं सेवन करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला एकदा नक्की घ्या. मेथीचे दाणे इरिटेबल बाउल सिंड्रोमच्या स्थितीतून आराम मिळवण्यासाठी देखील मदत करू शकते. याचबरोबर मेथीमध्ये असलेले नॉन स्टार्च पॉलिसॅकराइड बाउल मुवमेंटला वाढवण्याचं काम करू शकतात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर मेथी दाण्याचं पाणी एक उत्तम पर्याय ठरू शकतो, कारण मेथीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, जे मेटाबॉलिझमला वाढवून तुमचं वजन कमी करण्यामध्ये खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. तर वजन कमी करण्यासाठी मेथीचं पाणी आणि दाण्यांचं सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही सेवन कराल तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. त्वचेसंबंधित काही समस्या दूर करण्यासाठी देखील मेथीच्या दाण्यांचा फायदा होऊ शकतो. यात antioxidant, skin healing, whitening, moisturising, skin smoothing आणि अँटी रिंकल गुण असतात. हेच कारण आहे की खूप साऱ्या स्किन केअर प्रोडक्ट्स मध्ये याचा वापर केला जातो. केसांसाठी पण मेथीच्या पाण्याचा वापर केला जातो. टक्कल पडण्याच्या समस्येवर देखील मेथीच्या दाण्याच्या टॉनिकचा वापर लाभदायक ठरू शकतो. यात प्रोटीनची मात्रा पण चांगल्या प्रमाणात असते, जो हेअरफॉलच्या समस्येला कमी करू शकतो. त्याचसाठी तुम्ही सकाळ सकाळी मेथीच्या पाण्यासोबतच मेथीच्या दाण्याची पेस्ट केसांना देखील लावू शकतात. मेथी दाणे तेलात हलके गरम करून केसांना जे तुम्ही तेल बनवलं आहे ते लावू शकतात किंवा सरळ तुम्ही मेथीच्या पाण्याने केस पण धुवू शकतात. मेथीच्या बियांमध्ये लेसिथिन पण असतो, जो नैसर्गिकरित्या तुमच्या केसांना मजबूत आणि मॉइश्चराइज करायला मदत करतो. याचबरोबर डॅन्ड्रफ किंवा उवांपासून देखील तुम्हाला हे सुटका मिळवून देऊ शकतं. मेथी दाण्याचं पाणी पिण्याचे फायदे तर भरपूर आहेत, पण जर तुम्ही योग्यरित्या याचा वापर केला नाही तर त्याचे नुकसान पण भरपूर बघायला मिळू शकतात. गर्भवती स्त्रीने मेथीच्या पाण्याचं सेवन करणं टाळायला हवं किंवा आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच मेथी पाण्याचं सेवन करा. मेथी पाण्याच्या अतिरिक्त सेवनाने पचन संस्थेशी संबंधित त्रास होऊ शकतो. याने काही लोकांना चक्कर येऊ शकते, डोकं दुखू शकतं. असं जर होत असेल तर तुम्ही मेथी पाणी पिणं बंद करायला हवं. मेथीच्या पाण्याचं सेवन अतिरिक्त केल्यास लो बीपीचा देखील त्रास होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच मेथीच्या पाण्याचं सेवन करा आणि तंदुरुस्त राहा. सकाळी चहा किंवा कॉफी ऐवजी जर तुम्ही हेल्दी ड्रिंक प्याल तर तुमच्या आरोग्यासाठी ते खूप जास्त फायदेशीर ठरू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमचा चॅनेल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.